डोंबिवलीत गुढीपाडवा आणि मराठी वर्षानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हास्य जत्रेचे कलाकार या शोभायात्रेत सहभागी झाले होते. प्रियदर्शनी जाधव, पृथ्वी प्रताप, ओंकार राऊत, वनिता खरात यांनी शोभायात्रेत सहभागी होत नवीन वर्षाचं स्वागत केलं.
डोंबिवलीच्या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. आज गुढीपाडवा आणि आज गुढीपाडव्यानिमित्त अनेक या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम या डोंबिवलीच्या शहरात आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहायचं झालं तर गणपती मंदिरातून ही पालखी आहे ती आता निघालेली आहे आणि पारंपरिक या ठिकाणी नाशिक ढोलचा गजर करत ही जी सुरुवात आहे ती सुरुवात आता या ठिकाणी या शोभायात्रा सुरुवात झालेली आहे. आणि त्यासाठी आपण पाहिलं तर आज सकाळी सर्व सिने कलाकार या ठिकाणी आहेत, ज्यांना आपण नेहमीच टीव्हीवरती पाहतो ते आज या शोभायात्रेला या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहे. नक्की त्यांच्या भावना या वर्षीचा आपण ऐकून घेणार आहे. 2025 गुढीपाडवा, काय सांगाल? 2025 गुढीपाडवा आणि या वर्षीचा गुढीपाडव्याचा सण, किती आनंद आहे, किती उत्साह आहे. तुम्ही देखील आज सकाळ सकाळ या ठिकाणी येऊन या शोभायात्रेत सुरुवात.
येस, तुम्हा सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप उत्साह आहे, सगळेजण बघू शकता मागे की एवढा उत्साह आहे आणि हे वर्ष खूप छान जाणार आहे. या उत्साहानेच पुढचं वर्ष साजरं करू.
आपण नेहमीच पाहत असलेली शिवानी देखील आपल्यासोबत आहे या ठिकाणी, ती देखील उपस्थित आहे. काय एक भावना आज गुढीपाडवा, आज नवीन वर्ष सुरुवात होते, काय एक शुभेच्छा द्या.
खूप उत्साह आहे आणि सोनी मराठीमुळे आज पहिल्यांदा डोंबिवलीच्या स्वागत यात्रेत सहभाग घेण्याची संधी मिळाली आहे आणि पालखी सोबत चालण्याचा मान आम्हाला मिळाला आहे, तर त्यामुळे खूप खूप आनंद आहे, खूप उत्साह आहे. आणि या डोंबिवलीच्या शोभायात्रेबद्दल फक्त ऐकलं होतं आजपर्यंत, आज पहिल्यांदा सहभागी होतोय आणि खूप तयारी, खूप जल्लोष, खूप लोक आहेत, तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत सगळ्यांना भेटायला.
की आपण दरवर्षी पाहतो डोंबिवलीकरांचा एक एक्साइटमेंट असतो, एक जोश असतो, उत्साह असतो, तो एक वेगळ्या लेवलला असतो. आज या ठिकाणी तुम्ही सकाळ सकाळ उपस्थित झाला, काय एक फील करता, काय एक भावना आहे?
खूप आनंद होतो, कारण डोंबिवलीत शोभायात्रा येण्याची पहिलीच वेळ आहे आणि परत तरुणांचा उत्साह पाहता आपण आपल्या संस्कृतीला आपण जेव्हा म्हणतो की जतन करायला हवं, तेव्हा हे सगळे तरुण तेच माध्यम, तेच हे आपल्या सणांचाच माध्यम वापरतायत आपल्या संस्कृती जतन करण्यासाठी आणि सगळे शोभायात्रेसाठी खूप उत्साहाने येतात. याच्यापेक्षा मोठा आनंद काही नाही. आणि प्रेक्षकांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच गुढीपाडवा म्हणजे संस्कृती, संस्कृती जपणं आलं. आज या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही उपस्थित झाले आहात, कशा प्रकारे संस्कृती जपली पाहिजे आणि आज डोंबिवलीतून सुरुवात होते, तुम्ही देखील उपस्थित आहात.
आधी सगळ्या रसिका प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण संस्कृती जपली पाहिजे, त्यासाठी आपण काही म्हणजे वेगळं काही करायची गरज नाही आहे. आपण जे पूर्वापारपासून करत आलेलो आहे तीच परंपरा, तेच कल्चर आपण पुढे कसं चालू ठेवू शकतो आणि आत्ताच्या तरुण मुलांना, आत्ता जी नवीन मुलं आहेत किंवा लहान मुलं आहेत, पहिलीतली दुसरीतली, त्यांना आपण हे कसं देऊ शकतो, आपण हे पास ऑन कसं करू शकतो, याच्यावर आपल्याला जास्त विश्वास ठेवावा लागेल.
विशाखा, एक शुभेच्छा ज्या सर्व डोंबिवलीकरांसाठी आजच्या शुभ दिवशी.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला खूप उत्साहाचं, खूप ऊर्जेचं, खूप सक्सेस होण्याचं जावो हीच शुभेच्छा.
आपण हे हसरे चेहरे नमित पाहतोय आणि आज दिवसाची एक हास्यमय सुरुवात या ठिकाणी आणि गोड अशी सुरुवात आपल्याला डोंबिवली शहरामध्ये झाल्याचं पाहायला मिळते. आणि याच डोंबिवली शहरामध्ये हे हास्य विनोदी कलाकार आपल्याला या शोभायात्रेनिमित्त उपस्थित झाल्याचं पाहायला मिळत असून मोठ्या उत्साहात या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ श्रीकांत खरातसह निखिल चव्हाण, pudhari news, डोंबिवली.
मुंबईतील गिरगावात गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा होतो. या गुढीपाडवा उत्साहात कलाकारांनी सहभाग घेत उत्सवाची रंगत वाढवली. हास्य जत्रेतील कलाकार समीर चौगुलेही यात सहभागी झालाय. त्याच्यासोबत ईशा डे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित.
सेल्फी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. चाहत्यांना इतकं जवळून भेटणं म्हणजे आनंद वेगळा आहे. प्रत्येकाला भेटणं चालू आहे, मोबाईल घेणं चालू आहे. मला वाटलं मोबाईल बिबाईल दुसरीकडे भेटतंय की काय, किती आनंद मिळतो तिकडे म्हणून.
खूप आनंद मिळतोय आणि आपला मराठी सण आहे, हिंदू सण आहे, त्यामुळे आज सगळीकडे उत्साह आहे, अख्ख्या महाराष्ट्रात उत्साह आहे. आणि गुलकंदाच्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि हा गुलकंद आम्ही एक एक चमचा वाटत चाललोय प्रत्येक गल्लीत. आणि मला खात्री आहे की 1 मे पर्यंत हा गुलकंद संपूर्ण महाराष्ट्रात पसरणार आहे आणि त्यानंतर पूर्ण जगभरात पसरणार आहे.
चाहता वर्ग खूप मोठा आहे समीर चौगुले यांचा आणि सगळे भेटायला खरं तर आतुर आहेत आणि ते चित्र पाहायला मिळत आहे. ईशा आपल्यासोबत आहे आणि आता आपल्यासोबत ईशा सुद्धा आहे. ईशा, सिनेमा खूप भारी आहे, टीम खूप भारी आहे, आजचा दिवस खूप भारी आहे, गिरगाव खूप भारी आहे, काय सांगशील याबद्दल?
मी खूप खुश आहे कारण एकतर माझा पहिला सिनेमा आहे, गिरगावमधल्या शोभायात्रेचा माझी पहिली वेळ आहे. मी डोंबिवलीची आहे, त्यामुळे ती शोभायात्रा मी अनेक वर्ष अटेंड केली आहे, पण हे खूप स्पेशल आहे कारण ही खूप जुनी, खूप वर्षांपूर्वीची पहिली मला वाटतं शोभायात्रा आहे मुंबईतली. आणि सिनेमासाठी खूप एक्सायटेड आहे. मला असं वाटतं की हा माझा पहिला सिनेमा आहे म्हणून तरी सगळ्यांनी पाहावा. आणि खूप खूप मेहनत घेतली आहे सगळ्यांनी, खूप कमाल टीमवर्क आहे आणि I am sure ते रिफ्लेक्ट झालं असेल आणि लोकांना आवडेल. तर नक्की गुलकंद बघा 1 मे पासून.
खूप खूप धन्यवाद Isha, thank you so much, thank you so much. रोज आता आनंद वेगळा आहे, खूप भारी वाटतंय, खूप धमाल येते आणि सगळीच लोक इकडे आनंद व्यक्त करताना तो दिसून येतोय, कारण गुढीपाडव्याच्या निमित्तानं गिरगावला येऊन आनंद व्यक्त करणं किती भारी गोष्ट आहे ना. सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.